नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार थकीत वेतन, थकीत वेतन अदा करण्याबाबत मान्यता. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 10/3/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 19172/24 मधील याचिकाकर्ती 23 विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते सेवा समाप्तीपर्यंतच्या नोव्हेंबर 23 या कालावधीतील थकीत वेतन अदा करण्यासाठी रुपये 8,96,100 रुपये इतका निधी वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाच्या रकमेची अनुदेयता व परिगणना शिक्षक संचालय प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी असे नमूद करण्यात आले आहे. तसेच यामध्ये कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालनालय पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. त्यानुसार वेतन अदा केल्याच्या नंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल हा शासनास सादर करावा व शिल्लक निधी विनियोग शासनाची पूर्वमान्यता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच वितरण करण्यात आलेली निधीचे उपयुक्तता प्रमाणपत्र एक महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदरचा निधी हा राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. तसेच सदर निधी हा आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव कक्ष अधिकारी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना आहार व संविधान अधिकारी सह सचिव उपसचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशा नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.